नाही संत चरण रज सहज बीज चरण महत्वाचं आहे मग रामनाने रूपचे आवडी देवाच्या भक्तीची आवड लागायला आमच्या चाळक महाराजांनी सांगितलं साधूच्या पायाचा हाताचा अंगाचा स्पर्श झाल्याशिवाय देवाच्या भक्तीची आवड निर्माण होत नाही राजा रावण खऱ्यानं साधू होता राजा रावणा एवढा मोठा भक्त अजून कुणी नाही आमच्या साधू संतांनी सांगितले धन्य भाग्य रावणाचे त्याला देवे अरे या राजा रावणाच्या पायाचा स्पर्श विभीषणाला झाला विभीषणाला राम भेटणार विभीषणाची खात्री पटली

उपाय धरावे संताचे ते पाय परमार्थ करायचा असेल तर आधी गुरुशी मग साधन साधावे गुरु माझे माय बाप पाहता पाऊल जळती बाप मी सांगत असतो परपंचामध्ये माणूस कितीही मोठा झाला तरी बापा मोठा होत नाही आणि परमार्थात माणूस कितीही मोठा झाला तरी आपल्या गुरुपेक्षा मोठा होत नाही गुरु हा संतपुरीचा राजा गुरु हा प्राण विसावा माझा त्याच्यासाठी आधी गुरुला नमस्कार करायचा नाथ बाबांनी गुरुला वंदन केलं संपलं आणि अध्याची सांगता केली मी पुन्हा जो सांगतो बाय बाप तुम्ही सर्वजण दर्शनवारी याच्यात थोडा फरक असेल दर्शनवारी बरी तीन चार हजार लोक दर्शनवारी येतात त्यांच्या अन्नदानाचा कार्यभार सर्व हे पंक्तीवाले सर्व मंडळी सादर करतात आज सुद्धा आता हे मलाच बोलायचे पाहिले आमचे मुलानी भाषा पुतणे त्यांची नाव सांगतो त्यांचे बिजनेस आहे पंक्तीचे आजच्या पंक्तीचे यजमान सांगतो गुरु माऊली हॉस्पिटल वडवणी माऊली किराणा ओढवणी माऊली कृपा किराणा वडवणी गुरुमावली कृषी सेवा केंद्र गुरु गुरुमावळी हार्डवेअर ट्रेडर्स गुरु गुरुमावळी स्टील फर्निचर गुरु गुरुमावळी टी हाऊस झाल्या शाखा या शाखाच गुरमी आहे त्या आहे आणि यांनी माझं काय का त्यांना कर्ज वाटत असेल किंवा मग कोणीतरी सांगितलं कोळी कन्या पुत्र सा जे सात्विक नाहीतर बऱ्याच ठिकाणी एवढा हे असं करायला सुद्धा घरातली माणसं विरोध करतात तुम्ही कीर्तन केलं म्हणजे बाकीचे कीर्तन काय असत कीर्तनकार काय असे रस्ते रोखलेत नाहीत पण आता एक अभिमान सांगतो एक गोष्ट लक्षात आली माझ्या मी कुठून कीर्तन करून येऊ द्या कुठून देव द्यावून येऊ द्या माझ्या खिशातले जेवढे पैसे असतील तेवढे माझ्या मालकी जवळ देतो मी अजून माझ्या मालकीनं त्याच्यातले दहा पैसे सुद्धा ना दिले नाही पैसे माझ्या हातात आणि कोणताही माझं मुलगा दोन सुना आहेत दोन माझ भाऊ आहे भाऊजाई आहेत दोन भाऊ आहेत माझ्या कुटुंबातल्या माझी आई आहे आईने माझा आताच ऑक्शन केलं कुणीही माझ्या परमार्थातला पैसा घरात खर्चा उघडका म्हणून असं उधळपटे करतात अजून असं कुणीही म्हणलं नाही मी म्हणतोय माझं त्याच्यातच भाग्य आहे आणि अशा माय पोटी माझा जन्म झाला तुमच्या सर्वांचा आशीर्वाद मला मिळाला मी कधी जाईल काही सांगता येत नाही महाराज हे असंच अखंड अरे भाव रामायण तुम्ही सर्वांनी चालू ठेवा एवढी तुमच्या विनंती करतो आणि दोन मिनिट माझा आता ही जी रामायणाची टीम आहे यांनी माझ्यासाठी काही सत्काराचं आयोजन केलेलं आहे ते माझा सत्कार करतील तेवढे दोनच मिनिट थांबा आणि लगेच आपल्या आपल्या जागी धरून बसायचं